ए गण्या भाऊ, चल बे सुट्टा पेवाला. मी नाही येऊ बे डेंग्या. मम्मीनं म्हणलं का आपला अभ्यास करावाचा, लोपर पोरासोबत हिंडा फिरावाचा नाही. बो केस सरळ केलास म्हणून का सुदनिक पोरगा झालास का बे तू? ओ आता मले अभ्यास आहे, तुम्ही जावा. बराबर आहे ना बे, दोस्ताला आता विसरलास. ओ विसरलो, जा अभ्यास करा लागते मला. हम्म, मोठा होऊन मला I P L officer बनवायचा आहे, चांगला हेलिकॉप्टरवर बसून फिरावायचा आहे. अशी एकच कानाखाली मारीन का नाही गण्या भाऊ? साल्या दहावी चार वेळा नापास माणूस तू I P L officer बनशील. कधी आरशात आपला तोंड तरी पाहिलास का बे? इकडे पाय डेंगू, आता मी ना जिद्द पकडलो, मी आता लगेच अभ्यास करीन आणि दहावीत एकशे तीन टक्के मारीन आणि नाही या दुनियेला मोठा होऊन I P L officer बनून दाखवीन तर. अबे अभ्यास मग करजो, हे टाय पहिले थोडीशी खाली सरकव, नड्डी पिचकून मरशील ना बे. बे डेंग्या, आता मी सुदनिक बनलो. गण्या चल ना रे सिगरेट पेवाले. तुझीच वाट पाहत होते हे सविते, मजाक नाही. चल. वा रे साल्या.
बापू गण्या, आज तू एकटा कसा का फिरत आहे?
काजी काकाजी,
डेंग्या कुठे गेला रे बापू?
तो लोकांच्या गुब्या धुवायला गेला जी.
म्हणजे?
जी माझ्या मित्राला प्रायव्हेट कंपनीमध्ये ड्युटी लागली, त्या कंपनीत त्याला सात हजार रुपये महिना देतात.
अन काम कोणता रे बापू?
हेच लोकांच्या गुब्या धुवाच्या.
अबे पण लोक आपल्या हाताने धुतील ना, नाही तर आता ते कमोडवाला सिस्टम आलाय, मारला बटन का शिटी पिचकारी निघते.
हम्म, आता पाच पैसे कमवत आहे ना, तर मग एवढा विचार कायला करायचा म्हणतो मी, नाही का?
बराबर आहे.
तुमच्या घरी पेढे नाही आले वाटते नाही? त्यांना आपल्या हाताने पाठवलं होतं ना काकाजी?
हात धुवून पाठवलं होतं का असाच रे बापू?
माहित नाही, पण टेस्ट कशी का मस्त गोड गोड लागत होती.
म्हणजे कन्फर्म त्यांना हात नव्हतं धुतलं ना रे बाबू?
मले का करायचं आहे, पोटात गेली गोष्ट सरली.
तर तूही असा लोपर सारखा हिंडण्यापेक्षा का ना जास रे त्या कंपनीत?
अजी का म्हणते काकाजी?
बापू तुला का ना गुबी धुवाच्या कंपनीमध्ये जॉब लागली?
अजी गुबी धुवाच्या कंपनीत नव्हे, मोठ्या कंपनीत जॉब करतो मी इंजिनियर म्हणून.
इंजिनियर? मग हा गण्या काऊन असा सांगत होता मला?
चल डेंग्या, चला काकाजी येतो मी. हा भांडे धुवाचे आहेत माझे, जडते भोसडीचा माझ्यावर. आई तुटला आहे सर, शाळेत जावायला पैसे नसेत, माझे मायबाप मस्त गरीब आहेत. प्लेटामध्ये पाचशेची नोट टाकून मला मदत करून टाकाजी. माझ्या डोळ्याला दिसे नाही जी साहेब. अबे तिकडे नाही भोसडीच्या, इकडे पाय. अजी साहेब माझ्या डोळ्याला दिसे नाही जी, साडेसात दिवस झाले मी उपाशी आहो साहेब.
दिसत नाही तुला तर मग माहित कसा झाला बे मी साहेब म्हणून?
अजी ते आम्ही चुना लावासाठी कोणालाही साहेब बनवून टाकतो.
भोका जावा तुम्ही, इकडे जर खावायला पैसे नसेत.
अजी इकडे आणजी साहेब, मी देतो ना दहा रुपये. किती रुपये जमा झाले बेज? आज तीन हजार रुपये घडले का नाही भाऊ? भो कामच जमला. पण डेंग्या तू कप काऊन आणतेस बे भीक मागावाला? एखादी वाटा नाही तसा पिलेट गिलेट आणावा. अबे भीक मागता मागता कोणती पोरगी गिन दिसली तर मग या कपानं मला चाय प्यायला बरोबर होते. हम्म, तू नंगाळास डेंग्या. पिंके नंबर देणे तुझा फोनवर बोलावाला. नाही रे गण्या, मला जिंदगीत कधीच लपडा नशी करावाचा. का सांगतेस बाई, तुझ्या बारा बॉयफ्रेंडचे नाव मला माहित आहेत, तर मग तुला माहित आहे का बारा बॉयफ्रेंड आहेत, तर मग तू कायले विचारतेस मला? तू तेरावा मला करणे बॉयफ्रेंड पाय ना कान्या कोणत्या जागा भेटेल तर कुठे मला. मोठा नंगाळायस तू गण्या. सवितीला नाव सांगू का तुझा? ते का लोपर लमची, तिचाही तेरावा बॉयफ्रेंड मीच हो. पाय नाही पिंके, मग फुगे घेऊन देतो ना तुला. एक बेंटेसची चैन घेऊन देतो तीस रुपये वाली. हड रे. हो म्हणे, मग तुला मी डोंग्यात फिरवतो ना, नाही तर मग चल तू आता या झाडाच्या मांग. कायलं चुम्मासाठी करावाला? मी नाही बापा, मला लवर गिवर नशी बनवायचा आता. बेस्ट फ्रेंड ठीक आहे, मग बेस्ट फ्रेंड बनल्यावर का भेटेल मला? का पाहिजे तुला? माले पावसात भिजात आहे पण रेनकोट घालून, म्हणजे वाघाचे पंजे. काही नाही, चल आपण बेस्ट फ्रेंड बनू. ठीक आहे बेस्ट फ्रेंड, चल आता झाडाच्या मागे जाऊ आपण. काल ए आपली दोस्ती चांगली गहरी बनवू म्हणलो.